थोरगव्हाण येथे एका 49 वर्षीय इसमाला आपल्या घरात असताना चक्कर आले आणि तो जमिनीवर कोसळला. त्याला तातडीने तेथून yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. ही घटना दिनांक 19 JULY शुक्रवार रोजी sakali 7 वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दिनांक 19 JULY शुक्रवार रोजी दुपारी 2 वाजून 11 मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. थोरगव्हाण या गावात विनोद पांडुरंग पाटील व 49 हे इसम आपल्या घरी होते. दरम्यान आपल्या घरी असताना अचानक त्यांना चक्कर आले आणि ते जमिनीवर कोसळले. तेव्हा कुटुंब आणि नातेवाईक यांनी तातडीने तेथून त्यांना yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात प्रमोद पाटील यांनी दिलेल्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयत इसम यांचा मृत्यू कशामुळे झाला हे स्पष्ट होऊ शकले नसले तरी शवविच्छेदनानंतर त्यांच्या मृत्यूचे कारण स्पष्ट होणार आहे. पुढील तपास yawalचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अर्जुन सोनवणे करीत आहे.